भविष्यामध्ये खरं तर चुका होऊ नयेत म्हणून आपण इतिहास शिकतो, परंतु हाच इतिहास चुकीचा शिकवला जातोय. नेमका हा सगळा प्रकार काय आहे जाणून घेऊया.
तानाजी मालुसरे यांचं टोपण नाव सिंह होतं आणि त्यामुळेच त्यांच्या सन्मानार्थ कोंढाणा किल्ल्याचं नाव सिंहगड ठेवलं. हा असला अजब जावई शोध इयत्ता चौथीच्या पाठ्यपुस्तकात लावला गेलाय. विरारमधल्या नॅशनल इंग्लिश स्कूलनं इयत्ता चौथीतल्या विद्यार्थ्यांसाठी New Saraswati House Private Limited नवी दिल्लीतून ही पुस्तकं मागवली होती. आयसीएसई बोर्डाची पुस्तकं मागवण्याचा अधिकार शाळेला आहे. त्यातल्या एका धड्यात हा आक्षेपार्ह मजकूर लिहिलाय. या प्रकरणी शिवसैनिकांनी शाळा प्रशासनाला चूक लक्षात आणून दिली, पण शिवसेनेनं या चुकीचं थेट कनेक्शन उत्तर भारतीयांपर्यंत जोडलंय.
तानाजी मालुसरेंना सिंह असं ओळखायचे असं त्यांनी सांगितलेलं आहे. सिंह हे टोपण नाव होतं, त्याच्यामुळे त्यांना सिंहगड झालेलं आहे. सिंह टोपण नाव असणारे कोण? भैया लोक असतात. असं जर तुम्हाला याचं महाराष्ट्राचं राजकारण उत्तर प्रदेशी करायचं आहे का? आणि तसं जर करायचं असेल तर मात्र आम्हाला आमच्या दृष्टिकोनातून त्याच्या पाऊल पुढे टाकणारच आम्ही.
शिवसेनेनं इशारा दिल्यानंतर शाळेनं चूक मान्य केली आणि पुस्तकाच्या प्रती विद्यार्थ्यांकडून पुन्हा परत मागवल्या आणि त्यावर सुधारित मजकूर चिकटवण्यात आलाय.
दिल्ली से जो किताब आई है उसमें एक छोटी सी भूल की गई है. एक्चुअली प्रकाशक ने उसमें जो दुरुस्ती करनी थी वो उन्होंने की नहीं है और इसीलिए उनको बताया गया कि दुरुस्ती करनी ज़रूरी है, तो उन्होंने हमें एश्योर किया है कि दुरुस्त हम लोग करके हमें फिर से भेज देंगे.
खरं तर भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य यांची सांगड घालतो तो इतिहास. इतिहासातले धडे पाहून भविष्यात सुधारणा करायच्या असतात, पण इथं विद्यार्थ्यांनाच इतिहासाचे चुकीचे धडे दिले जात असतील तर अशा बहादरांवर कडक कारवाई व्हायलाच हवी. प्रभाकर कुडाळकर, ABP Majha, Vasai.